नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 12 फेब्रुवारी 2025 आणि हे आपला हरभरा गोळा करणे चालू आहे. पाहू शकता, हे सगळे गोळा करणं चालू आहे. आज हे हरभरा गोळा करणे चालू आहे. आणि शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, म्हणजे 25 फेब्रुवारीच्या आत तुम्ही तुमचा हरभरा गोळा करून ठेवा, कारण की ना राज्यामध्ये दरवर्षी एक लिहून ठेवत जा की 22 फेब्रुवारी ते 10 मार्चमध्ये एक अवकाळी पाऊस येत असतोय, म्हणून हे लक्षात घ्यायचं. म्हणून म्हणतो की 25 तारखेपर्यंत तुमचे तुरी काढून घ्या, गहू काढून घ्या, हरभरा काढून घ्या, कारण की राज्यामध्ये 22 फेब्रुवारी ते 10 मार्च दरवर्षी पाऊस अवकाळी पाऊस येत असतो, त्या 20 दिवसामध्ये येते. म्हणून हे एक पूर्वकल्पना म्हणून लिहून ठेवा. म्हणून हे देखील, हे बघा, मी देखील माझा हरभरा काढणं आज गोळा करणे चालू आहे. आणखी 2 दिवसांना खळं करणार आहे. हे 10 एकरचा प्लॉट आहे, पाहू शकता, संपूर्ण 10 एकर आहे. हे 10 एकरचा गोळा करणं चालू आहे संपूर्ण, आणि 8 एकरचा आणखीन कापायचा राहिलेला आहे. तर 22 फेब्रुवारीच्या आत, म्हणजे 25 तारखेच्या आत आम्हाला हे संपूर्ण तयार करून ठेवायचं आहे, कारण की राज्यामध्ये कसं असतंय, दरवर्षी 22 फेब्रुवारी 10 मार्च एक अवकाळी येतच असतंय आणि दरवर्षी लिहूनच ठेवा तुम्ही की ते पाऊस येतंय म्हणून. आणि पाहू शकता, आपला हरभरा गोळा करणं चालू आहे. आजच्याने 112 दिवस झालेले आहेत आणि 112 दिवसाला गोळा करणं चालू आहे. धन्यवाद.